नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र kalakar Nitin. अ, विंचूर कांदा मार्केटला आहे आज. तर अ, लाल कांद्याची एक लाईन झाली होती, मला तरी वाटतं दहा पंधरा नग आहे. बघू काय भाव गेले काय नाही, विचारू आपण शेतकऱ्यांना. हो, काय भाव झाला? एकोणावीसशे रुपये का? कुठला ट्रॅक्टर आहे? हां, चांदूरवाडी.
तांदूळवाडी.
एकोणावीसशे रुपये नग झालं. दोन नंबरच झालं वाटतं ना? दोन नंबरच काढला.
एक नंबर नाही काढ.
कुठं बघू आता काय भरणारी येईल इथं. भरायचं काम चालू आहे इकडं आता. काय भाव गेले पाहुणे? कोणाचं आहे? तुमचे आहे का? कोण आहे शेतकरी? कोण आहे?
साडे पंधराशे.
साडे पंधराशे रुपये गेले का? कुठली गाडी?
येवला.
येवलीची गाडी आहे. साडे पंधराशे रुपये न काढेली. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ही कोणाची गाडी आहे? हो, काय गेली इकडं? तुमची का?
बाराशे रुपये.
बाराशे बाराशे रुपये गेली. लाल कांदा. काय भाव झाला? कोण?
हजार रुपये गेले.
हजार गेले, कमी गेले हो.
हम्म. कमी गेले ना, नाराज झालो ना आम्ही.
हा ना. कुठले आहे शेतकरी? कुठले?
फिर चांगली फिरणार.
सिन्नर. तीर्थंगडीची गाडी आहे. एक हजार रुपये गेले. कांद्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. बाकीचे सतराशे आणि अठराशे रुपये न काढेले. त्यांचं असं म्हणणं आहे का कमी झाले,
कमी गेले.
कमी गेले बा असं. तर मित्रांनो, हे बघितले तुम्ही, लाल कांद्याचे बाजार होते. आवक कमी होती, सात आठ दहा नग होते, काही सतराशे अठराशे. शेवटचा नग हजार रुपये घेतलाय आणि एकोणावीसशेपर्यंत काढेल, एकोणावीसशे दोन हजारपर्यंत चांगल्या क्वालिटीचं नग. तर रोजच्या बाजारभावासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. kalakar Nitin, धन्यवाद.